अचलपूर मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार प्रवीण_तायडे यांनी गुरुनानक जयंतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सिटी न्यूजला खास मुलाखत त्यांनी दिली आहे. आमदार बच्चू कडू हा खोटा आहे, एकाही शेतात पाणी गेलेलं नाही, सिंचनाचे प्रश्न दूर झाले नाही, बाप दाखव नाहीतर श्राद्ध कर, नाहीतर मी सर कलम करणार, असं आव्हान प्रवीण_तायडे यांनी दिलं आहे.
मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी महायुतीचे उमेदवार प्रवीणभाऊ तायडे या संपूर्ण मतदारसंघाचा प्रचार दौरा करत आहे. एकूणच त्यांनी आज गुरुनानक जयंतीच्या पर्वावर गुरुद्वाऱ्यावर इथं दर्शन घेतले. विशेष म्हणजे परतवाडा सिंधी समाजाने त्यांचं इथे स्वागत केलं, त्यांचा इथे सत्कार केला. एकूणच जाणून घेऊया प्रचार दौऱ्यामध्ये त्यांना कसा प्रतिसाद मिळाला.
प्रचंड असा प्रतिसाद आहे. अचलपूर शहरात आहे, अचलपूर परतवाड्यात आहे, अचलपूर ग्रामीण भागात आहे, त्याच्यानंतर चांदूर बाजार शहरात आहे, चांदूर बाजार ग्रामीणमध्ये आहे. आणि तीन चारही उमेदवार, जेवढेही उमेदवार आहेत त्यांच्यापैकी मीच असा एक उमेदवार आहे की माझ्यासाठी जाहीर सभा घेण्यात आली आहे. योगीजी आले आणि योगीजींच्या न भूतो सभेला न भूतो न भविष्यती अशी गर्दी होती. त्यांचे विचार ऐकण्यासाठी लोक आले होते, त्या विचार ऐकण्यासोबतच मला आशीर्वाद देण्यासाठी लोक आले होते. आणि ह्याच गर्दीचं रूपांतर आणि ह्याच आशीर्वादाचं रूपांतर मतपेटीत होईल आणि निश्चितच 20 वर्षाचा जो कलंक आहे, जो वनवास आहे, तो संपवल्याशिवाय जनता राहणार नाही.
एकूणच आमदार बच्चू कडू म्हणतात माझ्यासाठी, मला पाळण्यासाठी दोन दोन मुख्यमंत्री आणायला लागतात, मध्य प्रदेशचे, उत्तर प्रदेशचे. यावर काय प्रतिक्रिया?
भारतीय जनता पार्टी कोणतीही सीट जर देते तर ती तिच्यासाठी महत्त्वाची असते. आणि तुम्ही समजून जा, योगीजी एका जिल्ह्यात एकच वेळा येतात आणि माझ्यासाठी दुसऱ्यांदा आलेले आहे amravati जिल्ह्यात याच इलेक्शनला, याच वेळेस. तुम्ही समजून जा आणि किती महत्त्वाची सीट आहे भारतीय जनता पार्टीसाठी. आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार येण्यासाठी एक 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 व्यक्ती, एक एक आमदार वाढला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यात काय दोन दोन मुख्यमंत्रीचा काय संबंध आला? तुम्ही 40 वर्ष झाले, तुम्ही काही काही म्हणजे तुम्ही नुसतं गोट्याच खेळले, त्याच्यामुळं तुम्ही असे बेताल वक्तव्य तुम्ही करत आहात, बाकी काहीच नाही.
आता नुकतंच एक इंटरव्ह्यू मध्ये आमदार बच्चू कडू म्हणाले की मी सिंचनाचा प्रश्न दूर केला, शेतकऱ्यांचे प्रश्न दूर केले, संत्रा प्रक्रिया दूर केला, रोजगाराचा दूर केला. मी जर हे 20 वर्षामध्ये जितका विकास कामं केले, जर केले नसणार तर सर कटा देणार, या प्रकारचं त्यांचं एक स्टेटमेंट आहे.
हे बघा, सिंचनाचा प्रकल्प एखाद्या शेतकऱ्याच्या शेतात जर पाणी गेलं असेल आणि तो जर त्या पद्धतीनं 5, 7, 8, 10 वर्षापासून जर कोणी ओलीत करत असेल, हां, तर त्यांनी दाखवून द्यावं, मी स्वतःचा सर कापायला तयार आहे. दुसरी गोष्ट, प्रश्न अनुत्तरित आहे ना, बघा ना तुम्ही, कारखाने कुठं आहे, संत्रा प्रक्रिया प्रकल्प कुठं आहे? स्वतःसाठीच केले म्हणजे असं असते का? स्वतःच्या जागेत ई क्लासमध्ये जर तुम्ही एखादा आपलं जिनिंग टाकलं स्वतःसाठी, त्याच्यात जर 5-50 लोक काम करत आहे, ते पेरोलवरती आहे का? ते पेरोलवरती नाही ना. आणि दुसरी गोष्ट, सार्वत्रिक रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, सार्वत्रिक उद्योग आले पाहिजे, MIDC उद्योग आले पाहिजे. तुम्ही चांदूर बाजारची MIDC करू शकले काय? तुम्ही 2-4 बांध बांधले CSR फंडमधून, नितीन गडकरी साहेबांच्या मदतीने, जे CSR फंडमधून, तुमच्या फंडमधून आले का? दाखवा तुम्ही मला. जर आलं असेल तर मी सर कापायला तयार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही सर कापायला तयार आहे म्हणजे तुम्ही हार मानलेली आहे, तुमच्या पायाखालची वाळू गेलेली आहे, तुम्ही हारणार आहात हे सिद्ध झालेलं आहे. हा.
एकूणच आपल्या सोबत होते प्रवीणभाऊ तायडे, महायुतीचे उमेदवार. त्यांनी म्हटलं की जे जे झालेलं आहे ते कोणत्या फंडातून, CSRच्या नितीन गडकरी साहेबांच्या फंडातून झालेलं आहे. आणि ज्या प्रकारे बच्चू कडू यांनी जो वक्तव्य केलं त्याच्यावर प्रत्युत्तर म्हणून यांनी उत्तर दिलेलं आहे की या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही, MIDCचे प्रश्न आहे, रोजगारीचे प्रश्न आहे, हे दूर झाले नाही, अशा प्रतिक्रिया प्रवीण तायडे यांनी दिली आहे. मी कॅमेरा पर्सन मोनीश्वर नितेश किल्लेदार, city news, Paratwada.